पाटपाणी सोडून जेव्हा आपण ठिबक सिंचनाकडे वळतो त्यावेळेस जो काय बदल दिसतो हा बदल आपण इथं पाहू शकतो. एकरी 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घेणं हे शक्य ह्या शेतकऱ्यांनी करून दाखवलेलं आहे. ते फक्त ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून 3 वेचण्यातून ह्यांचं 12 ते 13 क्विंटल उत्पादन ऑलरेडी मिळालेलं आहे. आणखीन 2 वेचण्या होतील. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजय कुमार सरूर, कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रो, श्री बापूसाहेब दामोदर गोरे यांच्या शेतामध्ये आहे. हे जे क्षेत्र आहे हे जायकवाडीच्या बॅकवॉटरचा एरिया आहे. गावाचं नाव आहे रामडोह, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. हा पूर्णपणे बॅकवॉटरचा एरिया आहे. बॅकवॉटरचं पाणी ही शेतकरी वापरतात मोठ्या प्रमाणामध्ये. ह्या भागामध्ये जर पाहिलं तर कापूस शेती असेल, ऊस शेती असेल, केळीचं कुठलंही पीक असेल किंवा कांदा पीक ह्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. पण हे सगळं पाटपाण्यावरचं ह्यांचा पूर्णपणे शेती चालायची. पण ज्यावेळेस पाटपाणी सोडून जेव्हा आपण ठिबक सिंचनाकडे वळतो त्यावेळेस जो काय बदल दिसतो हा बदल आपण इथं पाहू शकतो. ह्या वर्षी पाऊसकाळ कमी आहे, अत्यंत कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा अत्यंत कमी आहे. पाणी पण ज्या जायकवाडीचं पाणीसुद्धा दरवर्षीपेक्षा पाणी कमी आहे. आणि ह्यांनी असं दरवर्षी ज्या ह्यांच्या येणाऱ्या अडचणीतून ह्या शेतकऱ्यांनी ह्या असं पाहिलं की ठिबक सिंचन केलं तर काही ना काही आपल्यात नक्की बदल होईल, म्हणून त्यांनी बदल केला आणि तो बदल केला म्हणजे ठिबक सिंचन. ह्यांच्या ज्या जुन्या पारंपरिक पद्धती सोडून सगळ्यात प्रथम यांनी सगळ्यात सुरुवात जी केली तर ओळीतलं अंतर हे 5 फूट ठेवलेलं आहे. आणि लॅटरल जी टाकली ही लॅटरल सगळ्यात उत्तम म्हणजे ती 20-2-40 ही सगळ्यात उत्तम टेक्निक आहे की ज्याच्यामुळं कापसाचं एकसारखं आणि समान उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला ठिबकची नळी आपण कुठली वापरतो, ड्रिपर कुठला वापरतो आणि त्याचं उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून आपल्या जमिनीचा प्रकार, इथलं पाणी, हवामान आणि आपण घेत असलेलं पीक ह्या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करून जर आपण उत्पादन घ्यायचं ठरवलं तर अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घेणं हे शक्य आहे, तर नक्की शक्य आहे. ह्या वर्षीचं वातावरण म्हणावं तसं कापूस पिकाला पोषक नसतानासुद्धा एकरी 15 क्विंटलपर्यंत उत्पादन घेणं हे शक्य ह्या शेतकऱ्यांनी करून दाखवलेलं आहे. ते फक्त ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून योग्य पद्धतीने नियोजन आणि बदलत्या वातावरणानुसार होत असलेल्या खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ह्यातून यांनी हे उदाहरण आपल्यासमोर दिलेलं आहे की जे कापसाची क्वालिटी पाहिली, कुठं बोंडाची क्वालिटी पाहिली. आज आपण मी या सगळ्या आता बऱ्याच बागांकडे पाहतो, बऱ्याच कापसाच्या शेतामध्ये पाहिले तर कापसाचे बोंड लहान आहेत, कापूस येणारा कापूस कमी आहे.
शेतकरी स्वतःहून सांगतात की कुठं 4 क्विंटल, 5 क्विंटल, 6 क्विंटल एवढाच कापूस निघेल. पण ह्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ठिबक सिंचन केल्यामुळं काय फरक झाला, तर ठिबक सिंचन केल्यामुळं ह्या जायकवाडीच्या बॅकवॉटरच्या एरियातील शेतकऱ्यांनी जो बदल केला त्या बदलामुळं काय फरक पडला, तर ह्यांचं ह्या परिस्थितीतसुद्धा 15 क्विंटलपर्यंत उत्पादन निघेल. कारण की आत्तापर्यंत ह्यांच्या 3 वेचण्या झालेल्या आहेत. 3 वेचण्यातून ह्यांचं 12 ते 13 क्विंटल उत्पादन ऑलरेडी मिळालेलं आहे. आणखीन 2 वेचण्या होतील, हे तर 15 क्विंटलच्या खाली तर काही येणार नाही, 15 क्विंटलपेक्षाही जास्तच उत्पादन मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्र, योग्य नियोजन, बदलत्या वातावरणानुसार आपल्या पिकाला बदलते खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पाणी भरपूर आहे, पाणी कमी आहे, ह्या दोन्ही गोष्टी ह्याच्यामधनं आपली शेती जर आपल्याला व्यवस्थित करायची असेल तर आपल्याला ठिबक सिंचन म्हणजे ड्रिप इरिगेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ड्रिप इरिगेशनच्या माध्यमातूनच खत व्यवस्थापन करणं म्हणजे मुळ्यांच्या कक्षेमध्ये पाणी आणि मुळ्यांच्या कक्षेमध्ये खतं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हेच विनंती आहे की आपली ते कापूस शेती करायची असेल तर योग्य अंतर आणि योग्य ठिबक सिंचनाची निवड हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. कापूस पिकाच्या संदर्भामध्ये कापूस लागवडीपासून ते कापूस काढणेपर्यंत आणि तसेच कापसावर पडणारे रोगराई कीड ही नियंत्रणात कशी ठेवायची याबद्दल सविस्तर माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून कापूस पिकाबद्दल तुम्हाला नवनवीन चांगली माहिती आणि योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून कापसाचं एकरी उत्पादन कसं वाढवायचं आहे ह्यासाठी पूर्ण माहिती मिळून जाईल. माझ्या खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा आणि आपल्याला लागणाऱ्या कापूस पिकाबद्दल सगळी माहिती मिळवा. धन्यवाद.